तर नमस्कार मित्रांनो, इयत्ता 10वी त्याच्यामधलं आपलं दोन प्रकरण संपलेले आहेत. पहिलं दोन चलातील रेषीय समीकरण, दुसरा वर्ग समीकरण. आज शिकायचे आपल्याला तिसरा अंकगणिती श्रेणी. तिसऱ्या टॉपिकमध्ये बघा काय काय आहे. त्याच्यामध्ये क्रमिका म्हणजे काय, त्याच्यामध्ये अंकगणिती श्रेणी म्हणजे काय, अंकगणितील एनवे पद आणि त्या दिलेल्या अंकगणिती श्रेणीतील एन पदांची बेरीज, अशा चार घटकांचा आपल्याला या चॅप्टरमध्ये अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये क्रमिका म्हणजे काय, तर क्रमिका म्हणजे दिलेल्या नैसर्गिक संख्या ह्या क्रमाने येऊन त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचा फरक असतो, त्याला क्रमिका असे म्हणतात. आणि अंकगणिती श्रेणी म्हणजे दिलेल्या नैसर्गिक संख्येच्या समूहामध्ये एक ठराविक अंतर म्हणजे ठराविक फरक असेल, त्या फरका जर स्थिर असेल तो फरक, तर त्या दिलेल्या अंकगणिती श्रेणीला किंवा त्या दिलेल्या क्रमिकेलाच आपण अंकगणिती श्रेणी असे म्हणतो. तर त्याच्यामध्ये जर समजा Tn plus 1 minus Tn equal to D हे फॉर्म्युला झाला आणि हा डी म्हणजे काय झाला तो फरक. त्या दिलेल्या क्रमिकेमध्ये जर डी हा समान असेल किंवा स्थिर असेल तर ते दिलेली क्रमिका हे अंकगणिती श्रेणी म्हणून ओळखली जाते. आता क्रमिका म्हणजे काय, समजा 2 आहे, 4 आहे, 6 आहे, 8 आहे, 10 आहे, 12 आहे, असं विशिष्ट प्रकारे वाढत चालले आहे. त्याच्यामध्ये स्थिर किती आहे, +2 +2 +2, म्हणजे डिफरन्स जो आहे तो कसा आहे, स्थिर आहे, +2नेच वाढत गेलेला आहे. अशा क्रमिकेलाच काय म्हणतो आपण, डिफरन्स स्थिर असण्यालाच अंकगणिती श्रेणी असे म्हणतो. आता हे जे पद आहेत ते कशाने दर्शवले जातात, हा T1ने दर्शवला जातो, दुसरं पद T2ने दर्शवले जाते, असं T3ने, असं पर्यंत Tn असे पद दर्शवले जातात. आता डिफरन्स काढायचं म्हणजे काय, Tn plus 1 minus Tn equal to D. आता समजा इथे एनची किंमत 2 आहे, तर 2 म्हणजेच काय, 2 अधिक 1, T3 minus T2 equal to D. तर आता T3 किती आहे आपला, इथं 6 आहे, मायनस T2 किती आहे, 4 आहे, तर डिफरन्स 2 आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण Tn पर्यंत हे फॉर्म्युला यूज करू शकतो. त्याचप्रमाणे जर सगळ्या ह्याच्यामध्ये पदामध्ये जर डिफरन्स हा स्थिर असेल तर दिलेली क्रमिका हे अंकगणिती श्रेणी आहे असं संबोधलं जाते. तर एवढंच ह्याच्यामध्ये चार घटक आहेत, त्याच्यावर लगेच आपण 3.1 चालू करू आज सराव संच 3.1. त्याच्यामधले पहिला क्वेश्चन बघू आपण लगेच. गणित भाग 1 मधला सगळ्यात सोपा चॅप्टर म्हणला तरी चालेल. त्याच्यानंतर अजून पाचवा एक चॅप्टर एकदम इझी आहे, संभाव्यता.
त्याच्यामध्ये बघा, आता तुम्हाला एक सोडवलेले उदाहरण आहेत ते घेऊ आधी. खालीपैकी कोणती क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे ते ओळखा, जर असेल तर तिचे पुढील दोन पदे काढा. आता बघा, पहिलं तुम्हाला एक सॉल्ड गणित दिलेलं आहे, 5, 12, 19 आणि 26 या क्रमिकेमध्ये पदं कोणते आहेत आणि त्याचं डिफरन्स काढायचं आहे आणि त्याच्या पुढचे दोन पदं काढायचे आहेत अजून. तर बघा, पहिला कोणता आहे, T1 equal to 5, T2 equal to 12, T3 equal to 19 आणि T4 equal to 26. तर T2 minus T1, 12 minus 5 बरोबर 7, T3 minus T2, 19 minus 12 बरोबर 7, T4 minus T3 equal to 26 minus 19 बरोबर 7. आता पुढचं पद काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, ह्या 26 मधून 7 वजा T4 plus त्याच्यात T5 काढायचं तुम्हाला पुढचं, T4 plus D, T4 किती आहे तुमचा, हां 26, 26 प्लस 7 किती येईल, 6 7 13 3 चला 1 3, म्हणजे T5 किती आलेला आहे तुमच्या इथे पुढं 33. पुढं अजून T6 काढायचा असेल तर T5 plus D हा फॉर्म्युला यूज करा. T5 आलेला आहे तुमचा 33 प्लस D common किती आहे डिफरन्स 7, 33 प्लस 7 40. दिलेली अंकगणिती श्रेणी आहे कारण तिन्हीचाही डिफरन्स कसा आहे, स्थिर आहे, प्रत्येक डिफरन्स हा 7च आहे म्हणून तो स्थिर आहे. दिलेली अंकगणिती श्रेणी आहे आणि त्याच्या पुढील दोन पदे 33 आणि 40 या पद्धतीने तुम्हाला फाइंड आउट करायचं असते. तर बघा आता 3.1 त्याच्यामधलं पहिलं गणित बघू आपण 3.1 मधलं. खालीलपैकी कोणत्या क्रमिका अंकगणिती श्रेणी आहेत, ज्या अंकगणिती श्रेणी असतील त्यातील प्रत्येकाचे सामायिक फरक काढायचा आहे. तर बघा आता आपणच आत्ताच काढल्याप्रमाणेच काढायचं आहे तुम्हाला. 2 4 6 8, त्याच्यानंतर दुसरं पण लगेच लिहून घ्या, 2, 5 2, 3, 7 2. तर बघा आता इथं आता इथं फक्त आपल्याला डिफरन्स काढायचा आहे. T2 minus T1, 4 minus 2 equal to 2, T3 minus T2, 6 minus 4 equal to 2 आणि T4 minus T3, T4 किती आहे 8 मायनस 6 इक्वल टू 2. दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे सामान्य फरक किंवा कॉमन डिफरन्स जो काही आहे स्थिर आहे, म्हणून दिलेली श्रेणी ही किंवा दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी आहे, असे पूर्ण वाक्यात तुम्हाला खाली उत्तर लिहावं लागेल. तर इकडे बघा आता इथं T1 equal to 2, T2 equal to 5/2, T2 minus T1, तर T2 किती आहे 5/2 वजा T1 किती आहे 2. आता याच्या खाली काय नाही म्हणजे काय असतंय 1 असते. तर करा क्रॉस मल्टिप्लिकेशन, 5 1 5 वजा बेदुनी 4 छेद बे एक बे, 5 मधून 4 गेले किती उरले 1/2. लगेच T3 काढा, T3 minus T2, T3 किती आहे 3 वजा 5/2, ह्याच्या खाली काही नाही म्हणजे काय असतं 1, करा क्रॉस मल्टिप्लिकेशन, 3 दोन्ही 6, 5 1 5, 2 गुणिले 1 2, 6 मधून 5 गेले 1/2. लगेच बघा खाली T4 minus T3, T4 किती आहे 7/2 वजा 3, खाली काही नाही म्हणजे काय असतंय 1, 7 1 7, 3 दोन्ही 6 छेद बे एक बे 1/2. आता हे जे आलेले आहेत ते काय आहेत 1/2 हा काय आहे तुमचा कॉमन डिफरन्स, म्हणजेच त्याच्यामधला फरक हा 1/2 आलेला आहे दिलेल्या क्रमिकेमधला. मग खाली लिहायचं दिलेल्या क्रमिकेमध्ये कॉमन डिफरन्स किंवा जो काही फरक आहे तो स्थिर आहे, म्हणून दिलेली क्रमिका हे अंकगणिती श्रेणी आहे. आता इथं पण तसंच लिहा. त्याच्या पुढं बघा तिसरं गणित, फक्त तुम्हाला अंकगणिती श्रेणी आहे का नाही एवढंच ठरवायचं आहे इथं, दुसरं काही नाही. तर दिलेला डिफरन्स हा कॉमन आहे 1/2, म्हणून दिलेली क्रमिका हे अंकगणिती श्रेणी आहे. तर बघा तिसरं काय -10 कॉमा -6 कॉमा -2 कॉमा +2. लगेच त्याच्यामध्ये चौथं पण लिहून घ्या. चौथं गणित काय 0.3 कॉमा 0.33 कॉमा 0.333.
तर इथं बघा, आता इथं काय येईल? T2 minus T1. T2 किती आहे? -6. T1 किती आहे? -10. आता इकडे बघा, हे मायनस आणि हे काय होईल इथं? मायनस मायनस प्लस, म्हणजेच प्लस मायनस मायनस होईल. मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस आहे म्हणून उत्तर पण प्लसमध्ये येईल. 10 मायनस 6 किती आलं? 4. आता इथं T3 minus T2. T3 किती आहे? -2 मायनस मायनस 6 बरोबर -2 प्लस 6 बरोबर 6मधून 2 गेले 4, कारण एक संख्या मायनस आहे, दुसरी संख्या प्लस आहे, दोघांचे काय होणार? वजाबाकी. T4 minus T3. T4 किती आहे? 2 वजा T3 किती आहे? -2. 2 मायनस मायनस प्लस 2, 2 दोन्ही 4. दिलेल्या क्रमिकेचा हा स्थिर म्हणजे कॉमन डिफरन्स किंवा सामान्य फरक हा 2 आहे, म्हणून ते सॉरी 4 आहे आणि तो तिन्ही पदामध्ये स्थिर आहे, म्हणून दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी आहे. तर त्याच पद्धतीने ते चौथं बघा. चौथं बघा आता T2 minus T1. T2 किती आहे? 0.33 वजा 0.3. आणि याच्यामधून कसं करायचं वजाबाकी? पॉईंट खाली पॉईंट लिहून घ्या. 0.33 0.3 वजा 3 काय आला पॉईंट? 0.03. आता इथं बघा, T3 minus T2. T3 किती आहे? 0.333 मायनस 0.33 काय येईल उत्तर? 0.003. इथं डायरेक्ट लिहून टाकायचं. दिलेल्या क्रमिकेचा हा सामान्य फरक किंवा कॉमन डिफरन्स हा स्थिर नसल्यामुळे दिलेली अंकगणिती श्रेणी नाही. त्याच्या पुढचं बघा लगेच पाचवं, 0 comma -4 comma -8 comma -12 दिलेली अंकगणिती श्रेणी आहे का नाही ओळखायचं आहे तुम्हाला. बघा आता T2 minus T1 -4 -0 काय आलं उत्तर? -4. T3 minus T2. T3 काय? -8 minus -4 equal to -8 minus minus काय झालं? +4. दोघांचं काय होतं आहे? प्लस मायनस वजाबाकी, मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस. 8मधून 4 गेले 4 उरले.
T4 minus T3, T4 किती आहे? मायनस 12. आता हे मायनस मायनस प्लस होते, इथं पण 4. दिलेल्या अंकगणिती श्रेणी किंवा दिलेल्या क्रमिकेचा कॉमन डिफरन्स किंवा सामान्य फरक हा स्थिर असल्यामुळे दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी आहे. त्याच्यामध्ये लगेच सहावं बघा, सहावं गणित बघा, मायनस 1/5, सगळे मायनस असेल, मायनस 1/5 कॉमा मायनस 1/5 मायनस 1/5 dash dash dash. बघा इकडे T2 minus T1, T2 काय मायनस 1/5, आता हे मायनस मायनस काय होईल? प्लस, मायनस 1/5. आता हे एक मायनस आहे एक प्लस आहे, दोन्ही संख्या सेम आहेत, मायनस प्लस काय होते? मायनस, म्हणजे 1/5 मायनस 1/5, उत्तर किती येणार आहे? 0. T3 minus T2, T3 काय मायनस 1/5, आणि हा मायनस छेद आणि हा मायनस काय होईल? प्लस होईल. दोन्ही संख्या सेम आणि एक प्लस एक मायनस असेल तर काय होईल? त्यांची वजाबाकी होईल, मग इथं पण काय येईल? 0. तर दिलेल्या क्रमिकाचे सामान्य फरक हा स्थिर असल्यामुळे दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी आहे. त्याच्यामधलं सहावं गणित बघा, सातवं, 3 comma 3 plus under root 2 comma 3 plus 2 under root 2 comma 3 plus 3 under root 2. बघा इकडे आता T2 minus T1, T2 किती आहे बाबा? 3 plus under root 2 minus 3, हे प्लस 3 हे मायनस 3 कटलं, राहिलं काय फक्त अंडर रूट 2. आता T3 minus T2, T3 किती आहे? 3 plus 2 under root 2 minus 3 plus under root 2, हे 3 कटला प्लस हा 3 कटला, दोनमधून हा एक अंडर रूट गेला, किती उरते? अंडर रूट 2. त्याच्यानंतर T4 minus T3, T4 काय सांगतो? 3 plus 3 under root 2 minus 3 plus 2 under root 2 equal to हे 3 कटला, हा 3 कटला, 3 मधून 2 गेले किती उरतात 1 अंडर रूट 2. इथं पण कॉमन डिफरन्स हा सेम आहे, म्हणून दिलेली क्रमिका ही अंकगणित श्रेणी आहे असं ओळखलं जातं. तर त्याच्या पुढं बघा आता, त्याच्या पुढे दुसरा क्वेश्चन आहे तो आपण उद्याच्या क्षेत्रामध्ये घेऊ. तर इथंपर्यंत काही अडचण असेल तर कमेंट बॉक्स करून विचारू शकता, कमेंट करून. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण अशा सोप्या पद्धतीत गणित शिकायला मदत होईल. धन्यवाद.